नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या मे महिन्याच्या हप्त्याची वाट आपण सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने बघत होता त्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो आजपासून वितरणाला इथे सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, या संबंधितला आपण कालच एक व्हिडिओ टाकला होता. तर त्यामध्ये आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री aditi tatkare मॅडम आहेत त्यांनी सांगितलं होतं की माध्यमांशी बोलताना त्या बोलल्या होत्या की लवकरच लाडक्या बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्याचं वितरण इथे सुरू होईल. तर आपण कालच एक अंदाज दिला होता की त्यांनी जेव्हा जेव्हा असं सांगितलंय लवकरच वितरण होईल, तर त्यानंतर दुसऱ्याच दिवशी इथे वाटपाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, अगदी त्याचप्रमाणे इथे झालंय. त्यांनी काल माध्यमांना सांगितलं होतं की लवकरच लाडक्या बहीण योजनेचा मेचा अकरावा हप्ता इथे वाटपास सुरुवात होणार आहे. आणि त्यानंतर काल संध्याकाळी उशिरा त्यांच्या ऑफिशियल एक्स अकाउंटवरती एक मेसेज आला आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana may महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. आणि या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून म्हणजेच आजपासून पाच जून दोन हजार पंचवीसपासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवन देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू होईल. तर अशा प्रकारचा हा मेसेज इथे आला आहे मित्रांनो. तर त्याप्रमाणे वाटपास इथे आजपासून सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आजपासून वाटपाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही मेचा हप्ता आहे पंधराशे रुपये एवढेच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथे जमा होणार आहेत. तर बरेच जण म्हणत होते की मे आणि जूनचा हप्ता इथे एकत्र येणार आहे. आपण पण त्या संबंधित काही अंदाज दिले होते. तर मित्रांनो, मे आणि जूनचा हप्ता इथे एकत्र आलेला नाही आहे. तर मे महिन्याचे फक्त पंधराशे रुपयेच इथे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून वाटपाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, आज आणि उद्यामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या आधार कार्डशी लिंक खात्यामध्ये तो हप्ता लवकरात लवकर जमा होऊन जाईल. आणि मित्रांनो, याच्या पुढचा जो काही जूनचा हप्ता आहे तो कधी येणार आणि पुढचे जे काही लाडक्या बहिणींसंबंधितले जे काही अपडेट असतात ते सर्व अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेळोवेळी टाकत असतो. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, लक्षात घ्या, आजपासून मेच्या अकराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे. सर्व लाभार्थ्यांना आज आणि उद्यामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या आधार कार्डशी लिंक बँक अकाउंटमध्ये तो पैसा वाटप होऊन जाईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.